devendrafadnavis कार्यक्रमात दोन खुर्च्यात अंतर ठेवून बसले. दुराव्याविषयी राजकीय वर्तुळात चर्चा, एकनाथ शिंदेंचं स्पष्टीकरण. राज्याचे मुख्यमंत्री devendrafadnavis आणि उपमुख्यमंत्री eknathshinde यांच्यात दुरावा निर्माण झाल्याची चर्चा गेल्या काही दिवसांपासून रंगलेली आहे. शनिवारी मुंबईतील गेटवे ऑफ इंडिया येथे पार पडलेल्या दिव्याज फाउंडेशनच्या कार्यक्रमात eknathshinde आणि devendrafadnavis परस्परांपासून अंतर राखून बसल्याने या चर्चांना आणखीनच बळ मिळालं होतं. शनिवारी मुंबईतील कार्यक्रमात eknathshinde आणि devendrafadnavis यांच्यात दिसून आलेल्या दुराव्याविषयी राजकीय वर्तुळात चर्चा रंगली होती आणि या पार्श्वभूमीवर आता उपमुख्यमंत्री eknathshinde यांनी स्पष्टीकरण देत भाष्य केलं आहे. तुम्हीच प्रश्न विचारता आणि हे सगळं घडवून आणता. नीता अंबानी आणि मुकेश अंबानी यांचा सत्कार होता आणि त्या दोन खुर्च्या त्यांच्यासाठी होत्या, त्या सत्कार मूर्ती होत्या. एका बाजूला मुख्यमंत्री होते, दुसऱ्या बाजूला मी होतो. त्यामुळे ब्रेकिंग न्यूज आणि टी आर पीसाठी अशा मनगडत गोष्टी चालवल्या जातात असं म्हणत उपमुख्यमंत्री eknathshinde यांनी या चर्चेवर स्पष्टीकरण दिलेलं आहे. दरम्यान रावण कोण आहे हे सगळ्यांना माहीत आहे, अहंकार कोणाला आहे हेही सगळ्यांना माहीत आहे. सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातील मुलगा मुख्यमंत्री झालेला कोणाला पटत नाही आणि ते जमत नाही, ती मळमळ जळजळ ते नेहमीच व्यक्त करतात. घरात बसून लोकांच्या समस्या सोडवता येत नाहीत, उंटांवरून शेळ्या हाकणं याला म्हणतात. मी मुख्यमंत्री झाल्यापासून हे सर्व उबाठाचे लोक बाहेर आहेत, कारण त्यांना सर्वसामान्यांचा मुख्यमंत्री झालेलं बघवत नाही. गर्व, घमेंड आणि अहंकार यामुळे रावणाची लंका ही जळून जाते. माझ्यावर आरोप करणाऱ्यांनी कधीतरी आत्मपरीक्षण करावं असं म्हणत eknathshinde यांनी उद्धव ठाकरेंवर टीका केली आहे.
कोणाला पटत नाही, जी मळमळ जळजळ नेहमी ते व्यक्त करत असतात आणि घरात बसून लोकांची दुःख सोडवता येत नाही, लोकांचे प्रश्न सोडवता येत नाही आणि म्हणून उंटावरून शेळ्या हाकणारे कोण आहेत? हे जे मी मुख्यमंत्री झाल्यापासून ज्यांच्या पोटात पोटदुखी आहे ते उबाठाचे आणि त्यांचे सगळे सहकारी यांना एक सर्वसामान्य माणूस मुख्यमंत्री झालेला अजून हजम होत नाही, अजून त्यांना ती मळमळ पोटदुखी सुरू आहे. त्यामुळे मी नेहमी म्हणतो, कालच म्हणालो नाही, मी यापूर्वी देखील म्हणालोय, गर्व आणि घमंड जे काय आहे आणि अहंकार जो आहे, अहंकार माणसाला संपून टाकतो. ला अहंकाराने रावणाची लंकाही जळाली. तरी सुद्धा मी सांगत असतो की माझ्यावर जे आरोप करतायत, माझ्यावर जे टीका करतायत, मला पाण्यात पाहतायत, त्यांनी कधीतरी आत्मपरीक्षण करावं, आत्मचिंतन करावं. हा eknathshinde सर्वसामान्य कार्यकर्ता मुख्यमंत्री झाला हे त्यांना बिलकुल हजम झालेलं नाही. त्यामुळे त्यांना नेहमी eknathshinde पाण्यात दिसतो, काय त्याला म्हणतात, धनाजी धनाजी संताजी, मोगलांना आपल्या घोड्या पाणी पिताना देखील त्यांना घोड्यांना सुद्धा दिसायचे. तसं यांचं बसता उठता झोपता एकच एकनाथ शिंदे. एकनाथ शिंदेच्या नावाशिवाय त्यांना झोप लागत नाही, त्यांना भूक लागत नाही आणि त्यांचा दिवस पूर्ण होत नाही. त्यामुळे उबाठा आणि त्यांचे जे कोणी सहकारी आहेत त्यांना मी एवढंच सांगू इच्छितो, एकनाथ शिंदेला मुख्यमंत्री या राज्यातल्या जनतेने केलं आणि जनतेसाठी मुख्यमंत्री म्हणून अडीच वर्ष जे काम केलं मी त्याचं मला समाधान आहे.
साहेब, खरं तर कुठेतरी नरेटिव्ह जो आहे
एकनाथ शिंदे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
सामनाच्या माध्यमातून कुठेतरी फेक नरेटिव्ह आपल्या बाबतीत निर्माण केला जातो असं वाटतंय का? कारण काल सामनामधून हे पहिल्यांदा बातमी.
सामना आता त्याचं उत्तर द्यायला मला खरं म्हणजे आवश्यकता वाटत नाही. किती लोक सामना वाचतात ते मला माहीत नाही, परंतु फेक नरेटिव्ह सामनामधून पसरवण्याचं जे काही काम सुरू आहे त्यांनी यापूर्वी देखील अनेक वेळा मी मुख्यमंत्री झाल्यानंतर आता मुख्यमंत्रीपद जाईल, सरकार पडेल, घटनाबाह्य सरकार, हे सगळं बोलतच होते ना, पण त्याला खरा ज्योतिषीच भेटला नाही त्यांना.
तुम्ही व्हा ना मागे जरा.
त्यामुळे सामनाच्या मध्ये जे काही छापलं जात आहे चुकीच्या पद्धतीने फेक नरेटिव्ह पसरत, या साम त्यांच्यावर कुणाचाही विश्वास नाही. आमचे लोकही विश्वास ठेवणार नाहीत, जनता विश्वास ठेवणार नाही.
साहेब, कालच्या एका कार्यक्रमामध्ये
भाई, आता भाजपनं महायुतीमध्ये असताना देखील पाठीत खंजीर खुपसल्याची भावना धाराशिवमधले शिवसैनिक व्यक्त करतायत. ठिकठिकाणी वेगवेगळ्याच भावना आहेत.
सरकार, तुम्ही जरा मागवा मागवा ना जरा.
अक्कलकोटमध्ये देखील तशाच पद्धतीने परिस्थिती आहे.
आता ही ही स्थानिक पातळीवरची निवडणूक आहे. लोकसभेला मोदीजींच्या साठी आम्ही सर्व एकत्र होतो. लोकसभेला देशामध्ये मोदीजींचे हात बळकट केले, महायुतीमध्ये विधानसभेला महायुती जिंकली. हे स्थानिक पातळीवरचं जे काही कार्यकर्त्यांच्या भावना असतात, अपेक्षा असतात निवडणूक लढवण्याची, तर त्यामध्ये निवडणूक आम्ही विरोधात लढवली याचा अर्थ मित्राचे शत्रू नाही झालो आम्ही. त्यामुळे आमचा शत्रू महाविकास आघाडीचा आहे आणि तोच राहणार आहे.
साहेब, कालच्या कार्यक्रमामध्ये तुमच्या आणि फडणवीस साहेबांच्या मध्ये दोन खुर्च्या होत्या, त्यामुळे जे आहे ते एक नाराजी नाट्य आहे का?
अरे काय हे तुम्हीच प्रश्न, तुम्हीच उत्तर, हे तुम्हीच घडवता सगळं. अरे मध्ये ज्यांचा सत्कार होता, नीता भाभी अंबानी, मुकेश अंबानी हे तिथे येणार होते. त्या खुर्च्या म्हणजे ते सत्कार मूर्ती होते. एका बाजूला मुख्यमंत्री होते, दुसऱ्या बाजूला मी होतो. हे तुमचं सगळं आहे ना, हे जरा काय म्हणतात ब्रेकिंग न्यूज टीआरपी साठी या अशा तरी मनगडंत गोष्टी थोड्या.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.